नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani news प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शिरोळमध्ये कचरा डेपोला भीषण आग, आरोग्य धोक्यात, नगरसेवकांच्या दुर्लक्षामुळे नागरिक आक्रमक. शिरोळ शहरातील नगरपरिषदेच्या कचरा डेपोला रविवारी दिनांक 8 फेब्रुवारी रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागल्याची खळबळजनक घटना घडली. या आगीमुळे निर्माण झालेल्या दाट धुरामुळे संपूर्ण परिसरात प्रदूषणाचे साम्राज्य पसरलं असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा गंभीर बनला आहे. रविवारी रात्री अचानक लागलेल्या या आगीत मोठ्या प्रमाणावर कचरा जळून खाक झाला. आगीची तीव्रता इतकी होती की धुराचे लोट परिसरात पसरल्याने नागरिकांना श्वसनाचा त्रास, डोळ्याची जळजळ आणि समस्यांना सामोरं जावं लागलं. विशेषतः लहान मुले आणि वृद्ध नागरिकांचे हाल झाले. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या गाड्यांनी धाव घेत अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. मात्र कचऱ्याचे ढिगारे मोठे असल्याने आग पूर्णपणे विझवण्यासाठी बराच वेळ लागला. कचरा डेपोला वारंवार आग लागण्याच्या घटना घडत असल्याने स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. प्रभाग क्रमांक 10 मध्ये 4 नगरसेवक असतानाही या गंभीर समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे. आगीचे नेमके कारण काय हे शोधण्यात प्रशासन वारंवार अपयशी ठरत असल्याचंही नागरिकांचं म्हणणं आहे. कचरा डेपो तातडीने सुरक्षित ठिकाणी हलवावा, कचरा व्यवस्थापनाबाबत ठोस आणि शास्त्रोक्त उपाययोजना कराव्यात, भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी कायमस्वरूपी यंत्रणा कार्यान्वित करावी. वारंवार लागणाऱ्या या आगींमुळे शिरोळकरांच्या आरोग्याशी खेळ सुरू असल्याची भावना निर्माण झाली असून नगर परिषदेने यावर तातडीने कारवाई करण्याची गरज आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.